नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जो वाद होता, शिवसेना नेमकी कोणाची, त्या वादाचा निर्णय आता आलेला आहे. हा निर्णय पूर्णपणे एकतर्फी आहे, पण या निकालामुळे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसल्याची चर्चा रंगलेली आहेत. त्यामध्येच आता एक नवीन बातमी परत समोर आलेली आहे. राहुल नार्वेकर एका मुलाखतीमध्ये म्हणालेले आहेत की आता उद्धव ठाकरेंचे जे उरलेले आमदार आहेत त्यांनासुद्धा एकनाथ शिंदेंचं ऐकावं लागणार आहे. यापुढे उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना सुद्धा आता एकनाथ शिंदेच्या गटामध्ये बसावं लागणार आहे आणि जर त्यांनी ऐकलं नाही तर एकनाथ शिंदे त्यांना अपात्र करण्याची मागणी करू शकतात. त्यामुळे एक प्रकारे उद्धव ठाकरे आता एकटे पडणार अशी चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये उरलेले आमदारसुद्धा शिंदेकडे जातील की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. याद्वारे भाजपचा असा पूर्ण प्लॅन आहे की उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये एकटं पाडायचं, त्यांच्याकडे कोणताही आमदार खासदार टिकू द्यायचा नाही. हे सर्व करण्यामध्ये भाजप यशस्वी होईलही कदाचित, पण या निकालामुळे खरंच एकनाथ शिंदेंना फायदा होईल का हे तर आता निवडणुकीमध्ये दिसणार आहे. या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. बहुतांश लोकांचं म्हणणं आहे की हा जो निकाल आहे तो पूर्णपणे अन्यायकारक आहे. ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना शिंदेंना कशी देऊ शकता असे प्रश्न अनेक ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या निकालाच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जाऊ शकतात, याबद्दल त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये हा मुद्दा गेल्यानंतर सुद्धा यावरती परत काही निर्णय येईल का, आला तर तो किती वेळात येईल याबद्दल कोणालाही काही माहीत नाही. त्यामुळे सध्या तरी असं वाटतंय की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या आधीच निवडणूक राज्यामध्ये होऊ शकते. अल्टिमेटली जनताच ठरवेल की शिवसेना खरीच कोणाची आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची आहे, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे? तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करायला विसरू नका. जर आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.